आज या ठिकाणी आपल्या सर्वांचे लाडके, आपल्या विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन आदरणीय सत्यशीलदादा शेरकर साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं वकील असोसिएशन, बार असोसिएशनचे सर्व मंडळी, खानसाहेब पुढे या, ही सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर आपल्या तालुक्यातील सर्व दिग्गज मंडळी या ठिकाणी दादाच्या वाढदिवसाच्या निमित्तानं दादाला खूप खूप शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलेला आहात. दादा, तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो 50,000, अशा प्रकारच्या लाख लाख शुभेच्छा आपल्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं या ठिकाणी देतो आणि दादांना पुढील भावी आयुष्य सुख, समृद्धी, आरोग्यमय आणि भरभराटीत जावो. त्यांच्या हातून आपल्या तालुक्याची, देशाची अशाच प्रकारे जी सेवा घडत आहे ती अशी सेवा चांगल्या प्रकारे घडो आणि राजकीय प्रवास सुद्धा त्यांना पुढील राजकीय प्रवास यावेळेस जरी आपल्याला थोडं ह्या प्रवासात थोडं खंडित झालेलं असेल तरी पुढील भावी प्रवास हा खऱ्या अर्थानं दादांचा अतिशय सुरळीत तुमच्या आमच्या सर्वांच्या नेटाने या ठिकाणी होईल. अशा प्रकारच्या पुढील प्रवासाच्या राजकीय वाटचालीस खूप खूप शुभेच्छा दादांना देतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अण्णा, भावी कारखाना आहे आता पहिला.
मग त्यालाच ना. या ठिकाणी अभिदादा, आपण विचारल्याप्रमाणे मला वाटते 30 तारखेपर्यंत या कारखान्याच्या हालचाली किंवा काही कोणाला ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर ती वेळ ठरलेली आहे. परंतु मला असं वाटतंय की ह्या निवडणुकीमध्ये, या कारखान्याच्या निवडणुकीमध्ये, येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या निवडणुकीमध्ये अभिदादा, सत्यशील दादा या कारखान्याचे पुन्हा चेअरमन आणि त्यांचं संचालक मंडळ अगदी नेटाने या ठिकाणी काम करील याची ग्वाही मी आज या ठिकाणी देतो. आणि दादांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना चेअरमन पदाची धुरा आज तागायत दादांनी चांगल्या प्रकारे सांभाळली, शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारचा न्याय दिला, शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारचे बाजार दिले, शेतकऱ्यांच्या अडचणी सोडवण्याचं काम आदरणीय सत्यशील दादा यांनी सोडवलेलं आहे. पत्रकार म्हणून तुम्ही जे गोष्टी पाहिलेल्या आहेत, आम्ही पाहत आहोत आणि इथून पुढे सुद्धा दादा ह्या अडचणी शेतकऱ्यांच्या नक्की सोडवणार आहेत. याच्यात कुठल्याही प्रकारचा खंड पडणार नाही. उसाला सुद्धा चांगल्या प्रकारचा, चांगल्या प्रतीचा बाजारभाव दादा आपल्या कारकिर्दीमध्ये देणार आहेत. आणि म्हणून विशेष करून शेतकऱ्यांना दादांबद्दलची खूप मोठी कळवळ आहे, तळमळ आहे. आणि अशा ह्या दादांना आपल्या सर्वांच्या वतीनं, शेतकरी बांधवांच्या वतीनं आणि आपल्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं, वकील असोसिएशन, बार असोसिएशनचे अध्यक्ष खान साहेब असतील, जयरामजी तांबे असतील, सरपंच घुले साहेब आहेत आणि आदरणीय शिवदासजी तांबे साहेब, ही सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. कारण बार असोसिएशनचे 75% वकील साहेब माझे मित्र आहेत. मी सर्वांचे नावं घेऊ शकतो, परंतु आपण सर्वजण आलात, आपल्या लाडक्या दादांना या ठिकाणी वाढदिवसाच्या आणि नवीन वर्षाच्या या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा दिल्यात. त्यांच्या पुन्हा भावी कारकिर्दीस आपण खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी देऊया. थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.